नमस्कार मंडळी, माझ्या तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस खूप माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज आमच्या घरी खूप सारे पाहुणे येणार होते आणि पाहुणे म्हणलं तर जवळचेच पाहुणे होते. त्यासाठी मी बनवणार होते chicken biryani. त्यासाठी आणलं तुम्ही 1 किलो चिकन, त्यात पावशेर दही आणि आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि 2 मसाले, जे सगळं आपण जे मसाले वापरतो तो 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला आणि 1 चमचा बिर्याणी मसाला, असं सगळं मसाले टाकले होते आणि मिक्स करून घेतले. मी मीठ टाकायचे विसरले होते तेव्हा व्हिडिओ काढायच्या नादात, त्यामुळे ते तसंच राहिलं होतं. ते नसतं मॅरिनेट करून घेतलं. मग मी सगळे मॅरिनेट करून जर तुम्ही 1 तास ठेवलं होतं ते साईडला. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंटही करू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि माझे एवढं व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर बघायला तर तुम्ही लाईकही करू शकता. तर मी त्यानंतर मी पाणी उकळायला ठेवलं, त्यात 4-5 लवंगा टाकल्या, 4-5 मिरी आणि तमालपत्र टाकून उकळी येऊ दिली मस्तपैकी पाण्याला. त्यानंतर मी जवळजवळ 1 तास तांदूळ भिजत ठेवला होता, कारण भिजत ठेवला तर तांदूळ फुगतो मस्तपैकी, त्याच्यामुळे 1 तास भिजत नेहमी ठेवायचा. हा दावतचा तांदूळ वापरलेला होता मी, त्यामुळे मस्त असं लांब आणि छान झाला होता, मोकळा पण झाला होता. त्यानंतर मग मी भात गाळून घेतला आणि साईडला ठेवून दिला. नंतर मी कुकरमध्ये तेल टाकलं आणि चिकन टाकलं, कारण कुकरमध्ये मला आज खूप गडबड होते, त्यामुळे मी आज कुकरमध्ये चिकन शिजवलेलं आहे. कारण पाहुणे लवकर येणार होते आणि जेवायला तयार व्हावं म्हणून त्यांना जेवायसाठीच येणार होते खास, त्यामुळे म्हणलं आपलं लवकर उरकून हे करा. तर थोडं पाणी सुटणार होतं, कारण पाणी मी अजिबात वापरलेलं नाही, पण दहीच पातळ असल्यामुळे थोडं पाणी सुटलं होतं दह्याला, पण तेवढं चालतं म्हणलं चालेल, पण परत पाणी नाही टाकायचं, नाही तर परत पाणी जास्त सुटत. नंतर कांदा परतून घेतला मस्तपैकी. जवळजवळ मी 1 किलोला चिकनला 1 किलो कांदा वापरलेला आहे. त्यानंतर तो कांदा परतेपर्यंत मस्तपैकी 2-3 टोमॅटो मीडियम साईजचे कापून घेतले आणि कोथिंबीरही, कारण आम्हाला जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे मी छोट्या साईजचे एकदम मीडियम साईजचे कांदे टोमॅटो घेतले होते. ते मस्त मग कांदा परतला होता तोपर्यंत मग ते टोमॅटो टाकून ठेवले. आलं लसणाची पेस्ट पण टाकली होती मी नंतर, पण त्या काही व्हिडिओमध्ये काही तो नाही येते टाकताना. नंतर मग सगळं टाकून हलवून घेतलं मस्तपैकी. हे तोपर्यंत चिकन शिजतच होतं. मग नंतर मसाले काढले सगळे, जे नेहमी मी मसाले टाकते, मी नेहमी जशी करते तशीच शेअर केलेली तुमच्यासोबत, काही यूट्यूबवर बघून नाही की काही नाही, जशी मला येते तशीच टाकलेली आहे मी. मग त्यानंतर 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण, 2 चमचे चिकन मसाला आणि 2 चमचे बिर्याणी मसाला आणि हळद टाकली आणि मीठ टाकायचं मगाशी मी विसरले होते, त्यामुळे मी जवळजवळ 2 का 3 चमचे मीठ टाकलेले आहे, कारण मगाशी कमी पडलं होतं, त्यामुळं टाकून घेतले मसाले सगळे. आणि मग नंतर मस्त मिक्स केले आणि हलवले सगळे. आज माझा थोडा आवाज घसा दुखतो, त्यामुळे आवाज काही नीट येत नाही एवढा, तरी समजून घ्या. मग ते सगळं मग मिक्स केलं तोपर्यंत चिकन शिजलं होतं. मग चिकन काढून त्याच्यात पातेल्यामध्ये टाकलं, कांदा ते कांदा आणि त्याच्यात परतलं होतं त्यामध्ये. आणि बोलताना गडबड होते, समजून जा, नवीन आहे त्यामुळे समजू शकता तुम्ही. आपल्याला बोलायला काही लगेच जमत नाही घाई घाई आपण, कारण एवढं कधी बोललेलं नसतो आपण, त्यामुळं समजू शकता तुम्ही पण. आता मग सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर तांदूळ तोपर्यंत गार झाला होता आणि मस्त मोकळाही झाला होता आणि गार पण पडला होता. मग त्यानंतर सगळे मसाले एकत्र केले, चिकन टाकलं, चिकन पण हलवून घेतलं आणि मस्त असा वास सुटला होता खमंग असा. जर नसेल आवडत तर तुम्हाला खमंग नाही वाटणार, आवडत असेल तर खमंग वाटणार. मग ते मग अशी मीठ विसरल्यामुळे जवळजवळ मी 3 चमचे मीठ टाकलेले त्यात. आता थोडंसं मग अशी मला टाकायचं विसरून कधी कधी होतं आपल्यासोबत असं गडबडीत किंवा व्हिडिओ काढायच्या नादात म्हणा काही. तर मग हा काय मी कुकिंग शो म्हणून नाही करत, मला जे म्हणजे वाटलं करावं म्हणून तो काढलेला आहे मी हा व्हिडिओ. नंतर तो भात जो होता तो शिजवलेला, तो 90%च भात शिजवला होता मी, म्हणजे 100% नव्हता शिजवला पूर्ण, 10% थोडा कच्चा राहिला होता म्हणून थोडासा टाकून घेतला आणि मस्तपैकी हलवून पातेल्यात तसंच ठेवलं होतं. नंतर त्यानंतर मी जो जो दो म्हणजे तूप टाकायचं, त्यामुळे 4-5 चमचे तूपही टाकलं आणि मस्त असं तुपाने मस्त भागी बिर्याणी छान होते आणि वास पण भारी येतो. तुम्ही पण टाकून बघा जर कधी केली तर. आणि मस्तपैकी अशी बिर्याणी झाली होती आज. खूप पाहुण्यांना बी खूप आवडली आमच्या घरी आलेल्या आणि आम्ही पण खूप खाल्ली. तुम्ही पण या, तुम्हाला पण करू. आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर. हा पहिल्यांदाच व्हिडिओ मी एवढा मोठा बनवलेला आहे, तर तुम्ही प्लीज लाईक करा. आणि असे 10-15 मिनटं जवळजवळ सगळं टाकून दिलं, 10-15 मिनटं तशीच गॅस मंद गॅसवर ठेवायचं फुल नाही. आणि बघू शकता तुम्ही मस्त बिर्याणी झालेली आहे. मस्त अशी बिर्याणी खाल्ली आणि तर गुड नाईट, बाय.